Mobile आता आपल्या दिनक्रमाचा भागच झालाय. जलद संपर्कासह एखाद्या पत्त्यावर जलद पोहोचण्यासाठी वाहन बुक करणे, पत्ता शोधण्यासाठी त्याचा वापरही होतो. काही वाहन चालक मात्र चक्क वाहन चालवताना मोबाईलवर चक्क व्हिडिओ पाहत अनेकांच्या जीवाशी खेळ मांडतात. असाच एका चालकाचा व्हिडिओ प्रवाशानं समाज माध्यमावर पोस्ट केला, त्याची दखल मुंबई पोलिसांनी सुद्धा घेतली आहे. पाहूया चालकाच्या या बेजबाबदारपणाविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
तुम्हाला तुमच्या इच्छित स्थळी पोहोचवणारा हा सारथी. कारचं स्टिअरिंग नियंत्रित करणाऱ्या या हातांमध्ये आपलं आयुष्यही जणू आपण दिलेलं असतं. तो मात्र वाहन चालवताना व्हिडिओ पाहण्यात रमलाय. त्याचं हे बेजबाबदार असणं ज्याच्या जीवावर बेतणार होतं त्याच प्रवाशानं हा व्हिडिओ समाज माध्यमांवर पोस्ट केलाय, ज्याची दखल मुंबई पोलिसांनी घेतली. पण असं करणं चूक असल्याचं मत प्रवाशांना सेवा देणारे चालक सुद्धा व्यक्त करतायत.
सेफ नहीं है भाई.
नहीं सेफ है, सेफ
कोई भी mobile रनिंग गाड़ी में चलाने वाला, ओला हो, प्राइवेट हो, रिक्शा हो, कोई भी सुरक्षित नहीं है. हाँ.
लेकिन गाड़ी चलाते वक्त बिल्कुल ना करें. मैं तो एक ही बात बोलूंगा कि आप ड्राइविंग कर रहे हो तो मेरे हिसाब से ये गलत है. आप गाड़ी पे ही ध्यान दो, वो चाहे बाइक हो, चाहे फोर व्हीलर हो, चाहे ट्रक हो.
हल्ली माहिती तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं प्रवाशांना जलद सेवा देण्याचा प्रयत्न खाजगी कंपन्या करतात. सार्वजनिक वाहनातून प्रवास करणारे धक्के टाळत, वेळेचा अपव्यय टाळत होणाऱ्या प्रवासासाठी प्रवासी सुद्धा अधिकचे पैसे अगदी विना हरकत देतो. सेवा आवडली तर वरचे सुट्टे पैसे बक्षीस म्हणूनही देतो. अधिकचे चार पैसे मोजून जर त्याच्या जीवाला घोर लागणार असेल तर मात्र हा प्रवास जीवन मरणाचा प्रश्न ठरू लागतो.
या संबंधी जेव्हा आम्ही मुंबईच्या वाहतूक पोलिसांची बातचीत केली तेव्हा त्यांचं असं मत आहे की आम्हाला या संबंधित मोठ्या प्रमाणात ही मुंबईतून कारवाईची ती माहिती मिळाली आहे आणि आम्ही त्या विषयावरती योग्य ती कारवाई देखील केली आहे. आणि या संदर्भात आम्ही मुंबईमध्ये मागच्या वर्षभरात किती कारवाई केली या संदर्भात आम्ही लवकरच आकडेवारी देखील जाहीर करू. मग
एखाद्या नव्या पत्त्यावर पोहोचायचं असेल तर नाक्या नाक्यावर एखाद्या वाटसरूला, दुकानदाराला, वाहन चालकाला पत्ता विचारायचा काळ आता इतिहास जमा झालाय. स्मार्टफोन आणि गुगल मॅपमुळे आपण दिलेल्या लोकेशनवर सहज पोहोचू शकतो. दरवेळी त्यानं दाखवलेला मार्ग योग्यच असेल असं नाही, पण आता गुगल मॅप वापरणं अपरिहार्य ठरत चाललंय. त्यामुळे वाहन चालवताना चालकांना तो पाहतच इच्छित स्थळी पोहोचावं लागतं.
रस्त्यासाठी करतो आम्ही.
नाही, पण कधी कधी असं असतं की त्यावरती इंस्टाग्रामचे व्हिडिओ चालू असतात ना, काय ना काय सुरू असतं.
नाही नाही, रस्ता म्हणजे रस्ता माहीत नसल्यामुळे ते चालू करून ठेवा बघायला लागतं ना.
नाही नाही, सुविधा
रिक्षावाल्याच्या सुविधेसाठी म्हणजे.
लोकेशन बघून चालवायचं.
पण शक्यतो तिथं ठेवून सर कोण असं काय फालतू व्हिडिओ नाही बघत हो.
लोकेशन बघून आपल्याला रोड माहीत नाही ना.
नाही नाही, फालतू फालतू व्हिडिओ नाही, म्हणजे व्हिडिओ म्हणजे युट्यूब वरती
शक्यतो मॅपवर.
हां हां.
हा, मग तेच ना, शक्यतो
व्हिडिओ, पिक्चर बघणं असं
बरोबर.
ते बघायच येत नाही. ते ओला चालू केलं की नाही त्याची ती ॲप असते, ते दुसरं बघायच येत नाही,
हा,
हां.
मग दुसरं आपण गाणी वगैरे
बघू शकत नाही ते साहेब.
नाही नाही.
अच्छा, असं आहे.
ते मग रोड कसा दिसणार असं नाही.
हां, रोड काय दिसणार नाही, सगळं लाईव्ह त्याच्यावर लोकेशन असतं ना सगळं.
हां.
हा हा,
ते ऑनलाईन भाडं असतं, त्यामुळे तिला जायचं आहे बरोबर तिथं ते दाखवतं.
तिथेच जावं ते.
सोशल मीडियावर उजेडात आलेली ही घटना काही पहिली नव्हे. अशा अनेक घटना आणि त्यांच्या पोस्ट समाज माध्यमांवर व्हायरल होत असतात. खाजगीच नव्हे तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील चालकसुद्धा हा बेजबाबदारपणा करताना अनेकदा दिसतात.
नाही, मी बघितलं आहे. मी स्वतः त्याला बोललो होतो, तुम्ही ते कानाला mobile लावताय, तुम्ही ते बंद करा, पहिली गाडी चालवा नीट. हे माझा अनुभव आहे, मी बघितलेलं आहे स्वतः. मी स्वतः त्यांना बोललो आहे.
पण त्या
कारवाई तर केलीच पाहिजे ना. माणसं बघ, आपण मागे बसलो आहे, तुम्ही कुठेही लक्ष नाही, फक्त ते मोबाईलवरती लक्ष द्या, ठोकून द्याल, ॲक्सिडेंट होऊ शकतो ना त्याच्यामध्ये.
वाहन चालवताना mobile टाळून प्रवाशाला इच्छित स्थळी सुखरूप पोहोचवण्यासाठी चालकांचं समुपदेशन करण्याची जबाबदारी कंपन्यांची आहे. असं काही घडत असेल तर त्याचा व्हिडिओ काढण्याबरोबरच प्रवाशांनी चालकाची, सेवा देणाऱ्या कंपनीची तिथल्या तिथं कान उघाडणी करायला हवी. वाहतूक पोलिसांनी अशा स्वतःसह प्रवासी आणि पादचाऱ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्यांविरोधात कारवाईचा बडगा उगारायला हवा, तरच मोबाईलमुळे होणारे रस्त्यावरचे अपघात टाळता येतील. मुंबईहून रिद्धेश हातीमसह रशीद इनामदार, Pudhari News.